नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमीमध्ये. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी एकूण एकशे दोन जागांची या ठिकाणी जाहिरात आहे. तर या एकशे दोन जागा याच्यासाठी सरळ सेवा भरतीची जाहिरात आहे. या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे ते या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहे. आणि या पदासाठी कोणतीही महिला की ज्यांना ग्रॅज्युएशन केलेलं आहे अशा सर्व महिला या ठिकाणी पात्र आहेत, अशा सर्व महिला या ठिकाणी पात्र आहेत. तर ही जी जाहिरात आहे, जाहिरातमध्ये दाखवल्याप्रमाणे तीन तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. मात्र अजून ती लिंक ओपन झालेली नाही. तर आपल्याला त्या ठिकाणी अजून लिंक ओपन झाली नाही. मात्र या ठिकाणी जाहिरात किती जागेसाठी आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी आहे, कोणत्या कास्टला किती जागा आहे हे संपूर्ण माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. कारण की आपल्याला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे. आपलं फोकस जो आहे तो फोकस कशावर आहे की आपल्याला या ठिकाणी यश मिळवायचं, ही संपूर्ण जाहिरात आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी डबल अकॅडमीची एक सरळ सेवा सुपरवायझर या ठिकाणी बॅच आहे जी रेग्युलर बॅच आहे. तसंच दुसरी त्या रेग्युलर बॅचची फीस सहा महिन्यासाठी दोन हजार रुपये या ठिकाणी फीस सध्या ऑफरमध्ये आहे. तसंच बारा महिन्यासाठी तीन हजार रुपये ऑफर फीस या ठिकाणी आहे. तर ती ऑफर तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्यांना या ठिकाणी मागच्या परीक्षेत यश मिळालं नसेल किंवा ज्यांचा स्कोर हा एकशे वीसच्या वर असेल किंवा ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये यश मिळवायचं आहे तर अशांसाठी आपण सुपरवायझरची मेंटरशिप बॅच या ठिकाणी स्टार्ट केलेली आहे. ऑलरेडी ही बॅच पाच तारखेला सुरू होणार होती, मात्र नवीन जाहिरातचं अपडेट्स आल्यामुळे या ठिकाणी ही बॅच आपण दहा तारखेला सुरू करत आहे. तसंच त्यांच्या वीस जागा या बॅचच्या भरलेल्या आहेत, दहा जागा अजून रिक्त आहेत. तर ज्यांना कोणाला या ठिकाणी इंटरेस्टेड असतील मेंटरशिप बॅचमध्ये तर तुम्ही या बॅचमध्ये जॉईन करू शकता. आणि या ठिकाणी अधिक माहितीसाठी तुमच्या समोर जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. आपली जी बॅच आहे ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. टेस्ट सिरीज बॅचमध्ये मोफत आहेत, ई बुक मोफत आहेत, नोट्स मोफत आहेत, असं सर्व त्या ठिकाणी रेग्युलर बॅचमध्ये आहेत. आणि मेंटरशिप बॅचमध्ये पर्सनल गायडन्स तुम्हाला त्या ठिकाणी एक टीम असणार आहे. प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी कॉल करणार, तुमचं टाइम टेबल, तुमचं अभ्यासाचं नियोजन, तुमचे दररोजचे टास्क, तुमचं पेपर सोल्युशन, पेपर चेकिंग अशा बऱ्याचशा गोष्टी, पेपर सॉल्विंग मेथड, पूर्ण गायडन्स या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी तुम्ही पर्सनली कॉल करून माझ्याशी बोलायचं आहे. त्यामध्ये माझा पर्सनल नंबर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की कोणत्या कास्टला किती जागा आहेत, जागेमध्ये या ठिकाणी वाढ होऊ शकते. सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो की ही जी जाहिरात आहे ही कोणत्याही एका जिल्ह्यासाठी जाहिरात नाही, ऑल महाराष्ट्र शहरी विभागासाठी ही जाहिरात आहे. कोणत्या नागरी विभागासाठी ही जाहिरात आहे. त्यामुळे या जाहिरातमध्ये तुम्हाला कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती मिळू शकते. तर अशी ही जाहिरात आहे. हे आपण P D F at the rate double academy या टेलिग्राम चॅनलवर मी हे टाकणार आहे, तेथे जाऊन आपण हे डाउनलोड करायचं आहे. शंभर टक्के महिलासाठी जाहिरात आहे.
तर आपण बघू शकता या ठिकाणी भरावायची पदे दिलेली आहेत. सर्वसाधारण, खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन, भूकंप प्रकल्प, दिव्यांग आणि अनाथ अशा एकूण जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी तेरा जागा आहेत. आठ सर्वसाधारण, एक खेळाडू, दोन माजी सैनिक, एक अंशकालीन आणि एक प्रकल्पग्रस्त. लक्षात ठेवा, माजी सैनिक आणि अंशकालीन ह्या जागा जनरली मिळत नाहीत, त्यामुळे त्या कदाचित त्या वर्ग होतात. जी आर नुसार या ठिकाणी ह्या जागा खुल्या गटामध्ये म्हणजे या सर्वसाधारण गटामध्ये जाणार आहेत. म्हणजे या ठिकाणी कदाचित नाही मिळाले तर तीन होऊ शकतात असा या ठिकाणी नियम असेल तर त्यांना भरणार, नसतील तर त्या ट्रान्सफर होत असतात, कारण की इतर परीक्षेमध्ये झालेल्या आहेत. नंतर अनुसूचित जमातीसाठी सहा जागा आहेत या ठिकाणी पद, त्यापैकी सर्वसाधारण चार, एक माजी सैनिक आणि एक अंशकालीन आहे. नंतर विमुक्त जाती अ तीन जागा आहेत, दोन या ठिकाणी सर्वसाधारण, एक जागा माजी सैनिकाची आहे, भजब दोन्ही सर्वसाधारण आहेत. नंतर या ठिकाणी एन टी सी साठी दोन जागा आहेत, तर एक जागा या ठिकाणी अंशकालीन पदवीधर आहे आणि सर्वसाधारण दोन जागा, तीन जागा आहेत सॉरी. नंतर एन टी डी साठी एक जागा आहे सर्वसाधारण, S B C special backward classes दोन जागा आहेत सर्वसाधारण, ओबीसी साठी एकोणीस जागा आहेत, तर एकोणीस जागापैकी अकरा जागा सर्वसाधारण, एक जागा या ठिकाणी खेळाडू आहे, दोन तीन जागा माजी सैनिक, दोन जागा अंशकालीन पदवीधर, एक भूकंपग्रस्त आणि एक प्रकल्पग्रस्त या ठिकाणी आहे. नंतर सामाजिक S C B C S C B C म्हणजे सामाजिक दृष्ट्या शैक्षणिक मागास वर्ग तेरा जागा आहेत, आठ जागा या ठिकाणी सर्वसाधारण आहे, एक जागा खेळाडू आहे, दोन जागा माजी सैनिक, एक अंशकालीन आणि एक जागा प्रकल्पग्रस्तासाठी आहे. नंतर या ठिकाणी आर्थिक दुर् दुर्बल घटक म्हणजे इकॉनॉमिकली वीकर क्लासेस. लक्षात ठेवा, कोणतीही महिला ज्या महिलाकडे कोणतेही कास्ट सर्टिफिकेट नाही किंवा जी महिला ओपन कॅटेगरीतून असून ती गरीब असेल, गरीब म्हणजे आठ लाखापेक्षा कमी जर तिचं वार्षिक इन्कम असेल तर तिने ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचं आहे. त्या महिलेसाठी ह्या सर्व जागा आहेत. तर या ठिकाणी आठ जागा आहेत. खुल्या गटात सर्वसाधारण तेरा जागा आहेत एकदम, एक जागा आहे खेळाडूसाठी, दोन जागा माजी सैनिक, एक जागा आहे अंशकालीन पदवीधर आणि एक जागा या ठिकाणी आहे प्रकल्पग्रस्तसाठी. नंतर अराखीव पद म्हणजे ओपन, ओपन गटासाठी कोणत्या जागा आहेत? तर ओपन गटासाठी एकूण सत्तावीस जागा आहेत, पैकी सतरा जागा सर्वसाधारण गटासाठी, एक जागा या ठिकाणी आहे खेळाडूसाठी, चार जागा आहेत माजी सैनिकासाठी, तीन जागा अंशकालीन आहेत, भूकंपग्रस्त एक आणि प्रकल्पग्रस्त एक. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या सात जागा ट्रान्सफर होऊ शकतात जर त्या माजी सैनिक किंवा त्यांना अंशकालीन मिळाले नाही तर. अशा एकूण एकशे दोन जागा आहेत, सर्वसाधारण पासष्ट जागा आहेत, पाच जागा या ठिकाणी खेळाडूसाठी आहेत, पंधरा जागा माजी सैनिक अंशकालीन, दहा जागा भूकंप दोन आणि प्रकल्पग्रस्त पाच. तसंच दिव्यांग गटासाठी एकूण चार जागा आहेत, एल व्ही लो विजन एक, ओ ए एक जागा, L C O A L C एक जागा, ए ए व्ही आणि एम डी अशा एकूण चार जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तसंच अनाथ या पदासाठी नियमानुसार आरक्षणामधून एक जागा भरण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण जाहिरात पाहिलेली. कोणत्याही शहरामध्ये तुमची परीक्षा होऊ शकते या ठिकाणी आणि कोणत्याही शहरामध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते. तुम्हाला नियुक्तीनंतर तीन महिने तीन वर्षानंतर तुमची बदली तुम्ही करू शकता. परिणामी तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा रिक्त असायला हवी, अन्यथा तुम्हाला त्याच ठिकाणी राहायचं आहे. अतिशय मोठं पद आहे एस थर्टीन ग्रेडचं. तर या ठिकाणी फॉर्म भरायला जशी सुरुवात होईल तसंही या ठिकाणी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आपण व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि ज्यांनी बॅच जॉईन केलं असेल त्यांनी बॅच जॉईन करून घ्या, कारण की मागच्या वेळेस जो कटऑफ आहे तो दीडशे ते एकशे साठ पर्यंत गेलेला आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अंतर्गतची जाहिरात जशी येईल तसं तुमच्यासमोर मी अपडेट घेऊन येणार आहे. Thank you, thank you.